श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण शंकरांच्या मंदिरामध्ये जात असतो. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण सर्वजण अभिषेक करत असतो. आता येत्या 5 तारखेपासून तर श्रावण मास सुरू होत आहे. त्यामुळे प्रत्येकजण जर सोमवारी शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जात असतो. प्रत्येकजण पाण्याने, दुधाने किंवा पंचामृत याने कशानेही अभिषेक घालत असतो. अभिषेक घालताना तो अभिषेक आपण योग्य वेळी योग्य पद्धतीने घालतोय का हे आपल्याला माहीत नसतं, कारण आपण जातो डायरेक्ट शंकरांच्या पिंडीवरती अभिषेक घालायला सुरुवात करतो. पण हा अभिषेक शिवशंकरांना मान्य नसतो. त्याची एक पद्धत आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही अभिषेक घातला तर तो शंकर मान्य करून घेतात आणि आपले मनामध्ये ज्या इच्छा असतात त्या लवकर पूर्ण पूर्ण करतात. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ती कोणती योग्य पद्धत आहे की शंकरांना अभिषेक घालण्याची आणि त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे की शिवशंकरांना योग्य पद्धतीने अभिषेक कसा घालायचा. तर चला पाहूया शंकरांना अभिषेक कसा घालायचा ते. सर्वप्रथम शिवलिंगावर आपण पाण्यानेच अभिषेक घालत असतो आणि शिवलिंगावर जी जलधारा असते म्हणजे अभिषेक पात्र असतं, त्यातून पाणी पडत असतं, त्याला आपण जलधारा म्हणतो. ती जलधारा असते तिच्या उजव्या बाजूला, तिच्या जलधारेच्या उजव्या बाजूला थोडे पाणी घालून घ्यायचं, कारण प्रथम ज्याला आपण पूजत असतो तो म्हणजे गणेश, तेथे विराजमान असतात आणि आपण कोणतीही पूजा करताना गणपतीची सर्वप्रथम पूजा करतो. त्यामुळे प्रथम पूज्य गणेशांना आपण जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे जलधारा आहे त्याच्या डाव्या बाजूला स्वामी कार्तिकेय यांचं स्थान आहे, म्हणून नंतर डाव्या बाजूला थोडे जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर मध्यभाग म्हणजे जे उथळता पाणी जातो तो उथळता भाग असतो, त्याच्यामध्ये एक उंचवटा असतो, तो मध्यभाग पिंडीच्या मध्यभाग असतो. तिथे शिवशंकरांची मुलगी ही अशोक सुंदरी ही तेथे विराजमान असते, त्यामुळे तिलाही जल अर्पण करायचे. त्यानंतर पिंडीच्या संपूर्ण बाजूने गोलाकार असे पाणी अर्पण करायचे. तिथे पार्वती देवींचे स्थान असते आणि नंतर पिंडीवरती अभिषेक करायचा असतो. असा अभिषेक केला तर भगवान शंकर ते लवकर मान्य करून घेतात आणि आपल्या मनामध्ये ज्या इच्छा असतात त्या पूर्ण करून घेतात. असा तुम्ही जेव्हा शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाताल तेव्हा अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यावा. श्री स्वामी समर्थ.